नमस्कार सर.
नमस्कार.
सर, सर्वप्रथम तुमचं नाव काय?
शरद शांताराम तोडमल.
बरं, आपल्या गावाचं नाव?
करंजे.
करंजी, अहिल्यानगर जिल्ह्यामध्येच आहे आपलं.
हो.
बरं, काय काय त्रास होत होता आपल्याला?
म्हणजे पायाने अजिबात चालताच येत नव्हता मला.
हा हा
म्हणजे असं थोडं पण हल्ला तरी असं दुखायचं, जब त्रास व्हायचा लय.
हो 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 हो
म्हणजे लघवीला जाता येत नव्हतं, कुठं बाहेर जाता येत नव्हतं.
हो हो हो
नगरला हॉस्पिटलमध्ये बऱ्याचशा सगळीकडे हिंडलो.
हो हो
फार संचेतीला जाऊन आलो होतो पुण्यामध्ये.
हो हो
तर तिथं ते सांगायचे, बॉल तुमचा खराब झाला आहे.
हो हो AVN नावाचा आजार आहे सांगायचे.
तुमचा बॉल तुम्हाला चेंज करावा लागेल. त्याला तुम्हाला 2-2.5 लाख रुपये खर्च येईल. ते चेंज केला तरच तुम्ही ठीक होता, नाही तर तुम्ही ठीक होऊ शकत नाही. पण मी एकदा तुमचा व्हिडिओ पाहिला होता.
हो हो हो
त्यानंतर मी इथं आलो असंच माहिती आहे का.
हो हो हो
तर तुमची स्टेटमेंट जेव्हा घेतली एकदाच, तर येताना मी रडत आलो होतो, जाताना एकदा हसतच गेलो होतो.
हसत गेले.
हा. म्हणजे एकदम छान हॉस्पिटल आहे, आराम भेटतो.
आणि किती दिवसापूर्वी तुम्हाला त्रास झाला होता हा?
ते आता 4-5 दिवसापूर्वीच आहे ते.
4-5 वर्ष?
हा, 4-5 वर्ष.
वर्ष.
हा हा
<laughs> आणि पायाला फार त्रास होणं, ठणक लागणं, बसता नाही येणं, उठता नाही येणं, असले प्रकार व्हायचे.
लय त्रास व्हायचा. लय त्रास. हा.
मग आता समजा आता 4-5 वर्ष
दोन दोन पायावर बसायचं म्हटलं तरी त्रास व्हायचा.
दोन पायावर बसायला त्रास व्हायचा. समजा आता 4-5 वर्ष झाले आपण उपचार बंद केले, मग आता काही त्रास आहे का?
आता काही त्रास नाही.
काहीच नाही. आणि तुमचे दैनंदिन कामं व्यवस्थित होत आहेत?
सगळे मी ड्रायव्हिंग करतो ना.
हो हो एकदम व्यवस्थित चालू आहे.
चालू आहे माझं 4-5 मी बरेचसे पेशंट तुमचे व्हिडिओ बघत असतो ना, मी सांगत असतो लोकांना, तिथं आराम भेटतो, जा तुम्ही.
हा, एकदा जाऊन या.
मी कमट टाकत असतो तिथं.
हो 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 धन्यवाद बरं का सर. सरांना AVNचा त्रास झाला होता, खुबा खराब आहे असं सांगण्यात आलं होतं आणि त्याच्यावरती आपण निसर्गोपचार केले, ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, फायर कपिंग हे ना आपण थेरपी दिल्या होत्या, शेक वगैरे लावले होते. आणि तदनंतर पेशंट आता 3-4 वर्षांनी एक नवीन पेशंट घेऊन आले सोबत. त्याच्यासोबत आल्यानंतर सहज आमची चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं का मला असा असा त्रास झाला होता. त्यांना मी विचारलं, अभिप्राय देता का? तर हो बोलले आणि त्या पद्धतीने आपण तो अभिप्राय घेतोय. या पद्धतीने आपल्यालाही जर का त्रास होत असेल तर एकदा नक्कीच निसर्गोपचाराचे उपचार करून पहा, फायदा हा नक्कीच जाणवतो.
बरोबर.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.